पार्वतीचा पती योगीराज, तयाचे पायी माझे दंडवत, घडो आणि जडो चित्तनामी, त्रिभुवनी उदार भोळा राजा श्री शंकर. जे चित्ती जया वासना पुरविणे त्याची क्षणा. प्राप्त संगी प्राप्त स्थळी भगवान महादेवाच्या चरणी, प्रभू रामचंद्राच्या चरणी तथा मंडपात जमलेले सर्व सुज्ञ तज्ज्ञ आणि प्राज्ञ श्रोतृमंडळ, तुम्हा सर्वांचे सेवेसाठी निवडलेला अभंग महाराष्ट्रातील पैठण निवासी महावैष्णव शांती ब्रह्मश्री संत एकनाथ महाराज यांच्या अभंग गाथेतील शिव महात्म्य या प्रकरणातला अभंग आहे. महाराज या अभंगातून भगवान शंकराचा परिचय देत असताना महाराज असं सांगतायत की जो माझा भोळा शंकर आहे हा पहिली गोष्ट उदार आहे. बरं, उदार असून तो नुसत्या घरातल्या घरात उदार नाही. काही की माणसं आपल्या नातालाच पैसे देण्याकरता उदार आहे, भिकाऱ्याला पैसा देत नाही, तुकड वाटत वाढत नाही, पण आपल्या नाताकरता तो म्हणेल मला लॉलीपॉप तर लॉलीपॉप, नात म्हणून मला पोंगा तर पोंगा, नाही का? अर्थात भगवान उदार आहे. समाजात काही माणसं उदार आहेत, पुराणात काही लोक उदार आहेत, याद्या आपल्याकडे आणि परिचयाने सर्व इतिहास आहे. पण भगवंताचा परिचय देताना नाथ महाराज म्हणतात माझा भोळा शंकर हा नुसता उदार नाही तर तो त्रिभुवनात उदार आहे. त्रिभुवनी उदार, नाही का? बरं, कोण? भोळा राजा श्री शंकर. माझा भगवान श्री शंकर हा त्रिभुवनात उदार आहे, नुसता उदार नाही, तो भोळा आहे. तिसरी गोष्ट, तो राजा आहे. असा भोळा असणारा माझा भगवान शंकर तो त्रिभुवनात उदारही आहे आणि भोळाही आहे. अभंगाचं पहिलं चरण. दुसरं चरण सांगताय जे चित्ती जया वासना. ठेवा पटकन, मला नाही पाहिजे पाणी, ठेवा ठेवा, जाऊ दे, बस बस. मी कीर्तनात पाणी पित नसतो कधी, खोकला आला तरच, नाही तर नाही. ठीक आहे, आता ही पद्धत निघाली त्याला इलाज. राजा श्री शंकर, भगवान माझा भगवान शंकर हा भोळा आहे, हा त्रिभुवनाचा राजा आहे आणि विशेष म्हणजे त्रिभुवनात उदार आहे. अभंगाचं पहिलं चरण उदार आहे. हो, काय उदार आहे सांगा? जे चित्ती जया वासना, त्याचं नामचिंतन करणारा नामधारक त्याचा भक्त असेल, तो जर भक्त भोळा असेल, तो जर नामचिंतन करत असेल तर मग त्याच्या चित्तात त्याची जी वासना असेल, वासना दोन प्रकारची, सद्वासना आणि कुवासना. इथली वासना वैशिक म्हणून नाही, विषय प्राप्तीची म्हणून नाही, विषय भोगाची म्हणून नाही, तर त्याची वासना जर भगवत भक्तीची असेल तर धन्य त्याचे ज्ञान, धन्य उपासना आणि जयाची वासना नारायण.
अशी ज्याची वासना असेल म्हणजे इच्छा असेल, ती इच्छा भगवान परमात्मा पूर्ण करतो. बर, पूर्ण कधी करतो? आज भक्तांनी इच्छा करावी तो म्हणतो सप्ताचा काला झाला का मग देईन तुला. पुरवणे त्याची क्षणा. भक्तांनी मागावं, देऊन त्या मिनिटात त्या क्षणात त्याला देऊन टाकावं. असं औदार्य भगवंताचं आहे. जे जे ज्यांनी मागितलं ते ते त्यांना दिलं. मग आता देत असताना मागणारा जो आहे त्याची जात काय आहे, त्याचं कुळ काय आहे, त्याचा वंश कोणता आहे, त्याचा समाज काय आहे, त्याचं सौंदर्य काय आहे, या कोणत्या गोष्टीचा विचार न करता याती कुळ न पाहे काही. याती म्हणजे जात. त्या भक्ताची जात पाहत नाही, कोण्या कुळात जन्माला ते पाहत नाही, फक्त देताना देतो, त्याची इच्छा असेल ते देतो. मग तो म्हणजे भुक्ती द्या तर भुक्ती देतो, मुक्ती द्या तर मुक्ती देतो. तो जर म्हणलं की नाही देवा मला कैलासात बसवतो, तो कैलासात बसवतो. जया चित्ती जे वासना आणि पुरविणे त्याची क्षणा, याती कुळ न पाहे काही. यातीचा विचार नाही, कुळाचा विचार नाही, वास कैलाशी त्या नाही, आपल्या स्थानापर्यंत भगवान त्याला नेऊन पोहोचवतो. असा उदार माझा परमात्मा. पण त्याचा उदारी आपल्याला प्राप्त व्हायचं वाटत असेल तर आमच्यावर जबाबदारी आहे, एका जनार्दनी सोपे. आम्ही तरी करायला पाहिजे काही ना काही त्याच्यासाठी, त्याच्या प्राप्ती करता. मग आम्ही काय करावं म्हणतात, काहीच करत नाही. त्याचं नाम आहे शिव. हे सर्वात सोपं, साधं आणि सरळ आहे, की म्हणून इतकं पवित्र आहे. त्या नामाचं आम्ही स्मरण करावं, त्याचं आम्ही जपत करत राहावं. एका जनार्दनी सोपे आणि शिव नाम पवित्र जपे. ते नाम.